देणारे आमचे सहकारी मित्र निरंजनजी टकले, विचारमंचावर उपस्थित सर्व संविधानप्रेमी नाशिककर, एमचे पदाधिकारी आणि या नाशिक शहरामध्ये संविधान सर्वत्र पोचावं आणि संविधानावरती हा देश चालावा यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या निमित्तानं टकले सरांचं मार्गदर्शन ऐकल्यावरती पुन्हा भाषण नको या भूमिकेतून आपल्यासमोर एक 3-4 मिनिटं फक्त बोलण्याचा प्रयत्न करेन. आपल्याला कल्पना आहे की संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असताना सरकार सुद्धा संविधान घरोघर नेण्याचा प्रयत्न करत आहे व त्यांचं घरी नेण्याचा प्रयत्न आणि मंदिर बांधण्याचा प्रयत्न संविधानाचा आणि आपली संविधानप्रेमी नाशिककरांची चळवळ आणि संविधानाची जागरता चळवळ याच्यातला फरक सुद्धा आपल्याला लोकांना सांगावा लागेल. आज आपण आता आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट प्रभाकर वायचळ यांनी सांगितलं की या नाशिक शहरामध्ये संविधानप्रेमी नाशिककरांची चळवळ सातत्याने NRC च्या प्रश्नापासून या शहरामध्ये प्रबोधनाचं काम करते आहे. आणि हे काम करत असताना जी जाणीव तयार झालेली आहे की तरुण विद्यार्थी युवकांपर्यंत अधिक आपण जाण्याचा प्रयत्न करावा आणि तोही प्रयत्न येणाऱ्या काळात अधिक प्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण हे नाशिक शहर गेले 5 वर्ष आणि त्याही आधी काळापासून जे शांत असलेले शहर, या शहरामध्ये आग लावण्याचा प्रयत्न, जाती धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही शक्ती जाणीवपूर्वक या शहरामध्ये करताना आपण पाहत आहोत. आणि या शक्तीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं असेल तर आपल्याला संविधानाच्या वरती प्रेम करणारे आणि संविधानिक नागरिक यांची एकजूट आपल्याला अधिक भक्कमपणे करण्याचा काळ आपल्या समोर आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की संविधानप्रेमी नाशिककर ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये सर्वांना संविधानावर ज्यांचा विश्वास आहे, प्रेम आहे, ते सहभागी होऊ इच्छितात. म्हणून वायचळांनी जे सांगितलं की या येणाऱ्या काळात आपण अधिक मोठ्या प्रमाणात नागरिक म्हणून आपण सर्वांनी या चळवळीमध्ये सहभागी व्हावं. या सहभागी होत असताना अपेक्षा अशी आहे की संविधानाचा विचार आपण आपल्या आपल्या घरापर्यंत नेण्याचा प्रयत्न आपण करावा. गेले मागच्या रविवारी 8 दिवसापूर्वी संविधान जागर समितीचं अभियानाची एक बैठक झाली आणि त्यामध्ये सुद्धा अनेक उत्तर महाराष्ट्रातल्या संघटना एकत्र आलेल्या होत्या. त्यामध्ये मार्गदर्शन करणारे उत्तम कांबळे सर असतील, निरंजन टकले असतील, विजय कोळसे पाटील असतील, असे अनेक सहकारी महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या जागरणासाठी वेळ देत आहेत आणि सर्वांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. नाशिककर हा सर्वात आघाडीवरती राहील हा विश्वास आपल्याला या चळवळीमध्ये द्यायचा आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्याला कल्पना आहे की 2 वर्षांनी या शहरामध्ये करोड 1 कोटी लोक येणार असं म्हणतात, 2 कोटी लोक येणार असं म्हणताय. प्रत्येकाला धर्माचं स्वातंत्र्य आहे, परंतु आपल्याला हा देश संविधानावरती आहे आणि या देशातला एक एक रुपया जो खर्च होतो त्या पैशाचा हिशोब मागण्याचा अधिकार प्रत्येक संविधानावरती प्रेम करणारा आणि प्रत्येकाचा आपला. आणि म्हणून आम्ही नाशिकमध्ये आमचा प्रयत्न असणार आहे, त्या संदर्भात अनेकांशी आम्ही बोलणार आहोत की आपण पहिल्यांदा आपल्या नाशिक शहरामध्ये कमीत कमी जे 20 लाखापेक्षा अधिक लोक राहतात यांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत संविधानाची प्रस्ताविका आपण घराघरात पोहोचवण्याचं काम संविधान प्रेमी नाशिककर चळवळीने करावं आणि याची सुरुवात आपल्याला जोमाने करायची, याला सर्वांनी बळ द्यावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि ते शक्य आहे. या नाशिक शहरामध्ये इथं बसलेले जे सहकारी आहेत, प्रत्येकाने ठरवलं की 75 घरं एकाने करावं अशी आपल्याला संविधान जागर सभेचं अभियानाची भूमिका आहे. परंतु या नाशिक शहरामध्ये आम्ही कामगार कष्टकऱ्यांच्या चळवळीतही काम करतो. काल आम्ही या शहरामध्ये 700 आशा वर्कर ज्या दररोज घरं जातात, प्रत्येकाच्या घरी जातात, 30 घरांना व्हिजिट करतात, त्याची संघटना आपली आहे आणि त्यांची काल आमची कार्यशाळा झाली आणि आम्ही ठरवलेले आहे की 700 आमच्या आशाताई या प्रत्येकाच्या घरात जाऊन येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी 10 लाख प्रस्ताविका आम्ही घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करणार आहोत. आणि आता बोलताना मी जे म्हटलो की जर 1 कोटी लोक नाशिकला येणार असतील तर आपण जर 2000 कोटीपेक्षा अधिक बजेट कुंभमेळ्याचं अधिकृत असतं तर या कुंभमेळ्याच्या बजेटमध्ये संविधानाचे चांगल्या पुस्तिकेचं वाटप या महानगरपालिकेने आणि जिल्हा प्रशासनाने करावं याचा सुद्धा दबाव आपल्याला आणावा लागेल. कारण या देशाच्या संपत्तीवरती आपला अधिकार आहे. आणि आज नरेंद्र कर्ले सर आपल्यासमोर बोलणार आहे. आजकाल काय झालं की वक्ते येतात, भाषण देतात, आपण सर्वजण टाळ्या वाजतो, ते त्यांच्या घरी, आपण आपल्या घरी. आणि म्हणून लढणाऱ्या कार्यकर्त्यांना या सर्व अतिशय वाईट परिस्थितीच्या काळात संघर्ष करत असताना प्रश्न पडतो की आपण हे काम टाळ्या वाजवण्यासाठी का गुच्छ घेण्यासाठी करतो का, असा एक मनामध्ये प्रश्न पडतो. ही भूमिका आजकाल ते झालेली आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सोबत 2 पावलं चालण्याचा प्रयत्न आपण करावा. आपण नुसते श्रोते होता कामा नये, तर या चळवळीचे सहकारी व्हा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ये आपको बाहर से बता रहा हूँ, ये संविधान इस देश की बदकिस्मती है कि मैक्सिमम लोगों ने इसे देखा भी नहीं है संविधान को। ये उर्दू में है ना, ये उर्दू में एक्चुअली उर्दू, हिंदी, मराठी है, तीनों में तो इस तरह दिखाया हूँ, वरना हिंदी में इस तरह मराठी में इस तरह आएगा। तो ये संविधान है कि सच में इस देश की बदकिस्मती है कि मैक्सिमम लोगों ने इसे देखा भी नहीं है, तो पढ़ना और छूना और उसके ऊपर रिसर्च करना ये बहुत दूर की बात है। मैं ये इसलिए भी कह रहा हूँ सर, यकीनन मैं खुद सिर्फ आपको सुनने के लिए आया हूँ और तकरीबन बहुत से लोग ऑन the way, उनके मैसेज आ रहे हैं कि आ रहा हूँ, ऑन the way हूँ, ऑन the way हूँ, उनके लिए हो जाएगा। लेकिन मैं अगर कुछ बोल रहा हूँ तो कुछ यार मैं आप लोग मुझे सुनने नहीं आए, नो डाउट 100%, लेकिन कहीं ना कहीं मेरे दिल में दर्द है कि मुझे कोई जगह ही नहीं दे रहा है, कोई मेरे लिए स्टेज नहीं बना रहा, कहीं मेरी बातें नहीं हो रही, और मेरा दर्द एक बाहर वाला आदमी बोल रहा है, बाहर वाले इंसान।